माझा नमस्कार आणि देवी व्लॉग मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आता आम्ही तयार झालो मेल्यामध्ये जायला आणि खूप दिवस झाले इथं मेला लागला निर्मळ इथे, पण जाणंच होत नाहीये कारण मयूरच्या पप्पाला वेळ नसतो आणि मी घेऊन गेली तर मग जाते वेळेस ऑटो आहे पण येते वेळेस ऑटो नाहीये तिकडून यायला, तर त्यासाठी बाईकवर जातो तर त्यासाठी हे असं स्वेटर घातलं एकदम छान.
हम्म. हम्म. मग बायकोला जातो.
आणि थंड वारा एवढा सुटलाय ना काय सांगू.
आणि मी काय घातले सांग ना.
हा आणि ही ना उडी घातली अशी हे बघा, आणि पसारा पसारा सगळ्या घराचा, दादाची उडी आहे ही.
मी काय घातले? कोणाची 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 उडी?
तर चला आम्ही जातो फटाफट आणि भेटतो मेल्यामध्ये. आता काय काय लागले बघू आहे ना.
हा.
ही सगळं रात पाळणा वगैरे वगैरे काय काय असं सगळ्यामध्ये बसते ही. चला जाऊ आता.
आला भीती वाटते पण मी आई पप्पा एकदम डेअरिंग न बसणार.
नाही मी मी कशातच मी कशातच नाही बसत. चला सुद्धा आलेत आता. आणि अजिंक्य तर नाराज होतोय, त्याला यायचे पण अभ्यास अभ्यास खूप आहे ना अजिंक्य तुला.
जाऊन या.
अरे अभ्यास खूप आहे तुला आजू. तर बसा मग हा. दारू उघडू नको, जास्त मच्छर येते हा.
जाऊन या.
बरं, नाराज होतोय पण काय करू मी आता, अभ्यास खूप आहे त्याला. वसईचा मेला लागला ना मग घेऊन जाते आजू. वसईचा मेला लागल्यावर काही गरज नाही म्हणे, वसईच्या मेल्याला जाऊ आपण. चला मयुरी तर कधीची खाली गेली, जाते आता, उशीर होतोय खूप. जत्रामध्ये खूप गर्दी आहे आता, दाखवते तुम्हाला.
लेकर चलो भाई, बारह बजे और अब होगा चालू, अब होगा शुरू. चलिए भाई, जल्दी चलिए.
इथं लोणचं आहे,
चलो भाई, भोगने वाला कमर की बेटी टाइट कर लो भाई.
हे फ्लावर विचार कितीला आहे. तर पुन्हा
आज सारे के सारे खिलौने वाली मेरी आवाज जरा ध्यान से सुनी हुई. कस्टम मालिक की एक एक खिलौना सबको चाहिए आज.
खूप गर्दी झाली आता, जातोय आम्ही पुढे पुढे. मयुरी ते छान आहे. मयुरीला पाणीपुरी खायची आहे की नाही? चला जातोय आता. स्टॉल आहे. काय झालं?
गोड घेतलंय मला.
आम्ही बसलो आता इथे, बसून आरामात खाणार आहे ना. इथं असं मोठं एकदम केलंय, चेअर खूप लावले. पाणीपुरी आली आहे आणि इथं मयुरीला, आणि मला नाही शेव टाकली बेटा.
गोड पाणीपुरी आहे मग मला. का तुझा गोड आहे ना?
नाही माझं तिखट आहे, तुझं गोड आहे, त्यासाठी शेव टाकली असे.
अच्छा हा, sorry sorry, I am getting confuse.
चला खातो आता.
पिझ्झा खायली आहे ना मयुरी? कसं आहे, भारी आहे. जा. बघायली छोटस छान आहे बेटा. बघ.
घेते मला ये असं दहा रुपयाला घेतलं, एकदम भारी आहे. तर मी आणि पप्पा बसणार आहोत. आईला भीती वाटते, तर असं मोठं आहे. चला.
गेली तिकीट आहे ना मयुरी? असं बघ हे. नाही बसणार, मला भीती वाटते बाबा, आपण नाही बसणार. मयुरी आहे इथे. कुठे गेली?
आता मी दोन तिकीट घेतलंय, तर आता मी जाते. आई फट्टू आहे.
हा, मी नाही येणार, मीच जाते.
चला.
गेले बसायला आणि खूप गर्दी झाली आता.
फक्त दोन तीन, फक्त दोन आहे तीन असं पाच, बाकी सगळे स्लो होते.
चला. हा, फास्ट होता मयुरी. खूप गर्दी झाली आता.
थांब मयुरीकडे ये, खूप गर्दी आहे. मयुरी, वाव, किती छान आहे ना. मी चाललो आता.
आणि आता चला आम्ही जाऊन आलेले का
किती वेळ थांबणार आहे ना? खूप गर्दी झाली आता. गेट पर्यंत आम्ही पायाने जातोय, बाईकवर नाही. हा घेऊ घेऊ मंचुरियन घेऊ. मागं स्टॉल आहे आणि इथे दाबोली भेटते खूप छान. आणि आम्ही मेल्यामध्ये नाही घेतली कारण खूप खराब होती क्वालिटी तिथे, त्यासाठी इथे दुकानातूनच घेतोय. छान आहे स्टॉल आहे दुकान ते एक. मयुरी गेली आणायला, दाखवते तुम्हाला. इथं मयुरी आहे, इथं खूप छान भेटते दाबोली. हे बघा हे इथे गर्दी खूप आहे पण हा. नाही की नाही गर्दी होती ना खूप. आता आम्ही घरी थकून गेलात रे बाबा.
हो हो माझे केस
कसा अवतार झालाय तर मॅडम इथं चल हा जाते घरी. हा आली. सगळा पसारा काढायली घराचा. थांब ना थोडंसं मयुरी. आणि तिला कानातले घेतलेत भरपूर, आहे की नाही मयू?
मला पण घेतलं, तुला पण घेतलं.
दोन डबे भरलेत, कायला कानाचं घ्यायचं?
हां अरे दहा दहा रुपयाला सुद्धा फक्त.
आता मी काय आणलं हे तर पहिल्यापासून होता व्हिडिओमध्ये ते दाखवलेलंच आहे. हे बघा याशले ना कानातले घेतले दोन जोडी, एक ब्लॅक कलर एक व्हाईट कलर. तर एक कानातला आहे या स्पेसिफिक, पण मी नाकात ट्राय करून बघितलं तर छान दिसायलंय. छान दिसाय ना काय? हा तर काय एकदम भारी दिसायलंय. तर आता मी दररोज घालेली आहे. आणि केस सुद्धा मला घेतले ओनली टेन रुपीज.
चला.
तर आम्ही आलोच घरी आणि मयुरीने सगळा पसारा केलाय खाली. आता काय दाखवू तुम्हाला?
पेढा,
हा हे पेढा आपला गावी गावी असंच पेढा भेटते, गावी असंच पेढा भेटते.
कलम पेढा,
हे बघा, हे अं, कोणता एक कलम पेढा बोलतात हे.
कलम पेढा.
आणि आपल्या गावाकडचंच होतं ते माणूस आहे ना मयुरी, जे देणारा ते होता आमच्या साईडचाच होता, परभणी साईडचा.
अरे हा,
ते असं हे एक पेढा आणला, जास्त काही नाही आणलं. आणि मयुरीला अशी कानातले, हे बघा, हे छान दिसत आहे ना हे. हा, आणि हे एक बिस्किट आणले, हे बघा, हे आजूला खूप आवडतात हे बिस्किट, असे छान आहेत. आणि हे एक कानातले असे ब्लॅक छान आहेत ना मयुरी?
हे दाखव आता, व्हाईट सुद्धा दाखव.
हा, व्हाईट दाखवले ना. आणि बांगड्याच आणल्या साध्या सिंपल हे असे मोत्याच्या हातात घालायला अशा असं.
हा
अजून काय नाही आणलं. आणि दाबुली एक घेऊन आले. आणि दाबुली आम्ही की नाही तिथे बघितली मेल्यामध्ये, म्हणजे जत्रामध्ये पण चांगली क्वालिटी नव्हतीच. पाणी पाणीपुरी सुद्धा आम्ही खाल्ली, पण एवढी क्वालिटी खराब होती ना, खरं सांगते मला तर अक्षरशः मळमळ होत होतं माहितीये का.
हा आणि लिटरली तो काय नव्हता, त्याचं काही फिलिंग नव्हता.
हा,
आणि ते बोलू किती रुपयाला? चाळीस.
चाळीस रुपयाला असू जा, पैशाचं काही नाही, पण क्वालिटी तरी चांगली पाहिजे ना. एवढी खराब होती ना, मग आम्ही काहीच खाल्लं नाही. नको बोलली बाबा, उगा आपलं तब्येतीचं खराब आहे की नाही, नुकसान होणार. त्यासाठी तिथे काहीच मंचुरियन सुद्धा घेतलं नाही, दाबोली सुद्धा नाही घेतली. मी बोललो की आपण इथं वसईला आल्यावर इथेच घेऊ छान फ्रेश एकदम स्टॉलवर.
हा, आणि तिथं पिझ्झा पण बघितलं, पण लय खराब होता, लय खराब.
हा, लय लय क्वालिटी खराब होती. आणि आता
आपला वसईच्या मेल्याचा पिझ्झा लय भारी लागतोय.
आणि आता एवढी गर्दी झाली ना, विचारते आता आम्हाला वाजले साडेआठ घरी येऊन. आणि हा, आणि रात्री जातात बरं का, आपल्या गावी कशी दिवसा असते ना, पण इथे दिवसा नाही, रात्री असते इकडे, कारण रात्री सगळे फ्री होतात कामावून आल्यावर.
निघाले केव्हा ते सहाला.
आणि सेक्युरिटी पण किती छान होती ना मयुरी, जागोजाग पोलीस सुद्धा होते, सेक्युरिटी खूप छान होती आणि चेकिंग सुद्धा करत होते.
हो, चेकिंग सुद्धा होती ते बाईकचे.
मला तर खूप आवडले माहितीये का. आणि तुम्हाला खरं सांगते, मी कधीच त्या मेल्याला गेले नाही आहे ना मयुरी, कधीच नाही.
हा, कधीच नाही. दरवर्षी लागतं पण कधी नाही गेला आपण.
आमच्या वसईला असतो छोटासा असतो, एवढा मोठा नाही. पूर्ण रस्ता ब्लॉक झालाय तिकडचा माहितीये का जायला.
एकदम छोटा असतो.
आता आता गाड्यांना
लय मजा आली मला त्या फेरिस व्हील मध्ये.
एंट्री सुद्धा नाही आता गाड्यांना मध्ये माहितीये का.
हा,
आम्ही लवकर गेलो तर आम्हाला एंट्री भेटली, पण आता तर सगळं ब्लॉक करून टाकले रस्ते हे आहे की नाही. आणि खूप छान वाटलं जाऊन. आणि मला इथे वसईला येऊन वीस वर्ष झालं, वीस वर्षातून आज गेले मी. आणि ते पण मयुरी बोलली पप्पा चला ना चला ना, तर कसं तरी वेळ काढला आणि गेलो. अजिंक्य नाही आला, अजिंक्य नाराज झाला, पण चालेल कारण अभ्यास पण महत्वाचा आहे की नाही. तर असे <laughs> त्याला
पण त्याला आणलो ना खायला.
पण ह्या वर्षी नाही भेटलं बघायला, ह्या वर्षी नाही भेटलं मला.
खायला हा दाबून नाही. आपल्या वसईच्या मेल्याला जाऊ ना बेटा आपण.
निर्मलचं जत्रा थोडी ना बघायला भेटतं मला.
अरे मी तरी कुठे बघितली अजिंक्य निर्मळची जत्रा, पहिल्यांदाच बघितली.
तू आज बघून आलीस ना, तू आज बघून आलीस का?
हा आजच बघितली ना मी. आणि किती लांब आहे तुला माहिती आहे ना. एवढी थंडी वाजली, नशीब आम्ही स्वेटर नेलं म्हणून बरं झालं. मयुरीच बोलली आई स्वेटर घालूनच जाऊ.
मी तर बघितलं पण नाही.
हा,
एवढी थंड हवा होती ना बापरे. आणि याच्या पप्पानी घातलीच नाही, बोलले मला नाही आवडत. आणि येताना खूप थंडी होती आता आहे ना.
मी असं करून पूर्ण टाईट असं पॅक केलं.
हा ए, मी तर पॅक केलं आता.
चला मग, आजचा व्हिडिओ असा होता. आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
चला, बाय.
नाही की नाही?